करोना काळात आपल्यापैकी सर्वांनीच करोनाची लस घेतली असणार. काहींनी कोव्हीशिल्ड तर काहींनी कोव्हॅक्सिन ही भारतीय बनावटीची लस घेतली असणार आहे. करोना काळात तयार करण्यात आलेल्या या लसी तेव्हा जीवनदान ठरल्या होत्या. एखादी लस तयार करण्यासाठी साधारणतः 10 वर्षाचा कालावधी लागतो. लस तयार करणं, त्याच्या ट्रायल्स घेणं, साईड इफेक्ट तपासणं अशी ही मोठी प्रक्रिया असते. त्यामुळे लस तयार करणं ही एक वेळ घेणारी प्रक्रिया आहे. पण करोना काळात उद्भवलेली स्थिती लक्षात घेता लवकरात लवकर लस तयार करणं गरजेचं होतं. त्यामुळे फक्त एका वर्षात लस तयार करून ती नागरिकांना देण्यात आली. मात्र ज्या वेगात लस तयार करण्यात आली होती त्याबद्दल अनेकांनी यावर शंका व्यक्त केली होती. ही लस परिणामकारक असणार नाही असं देखील बोललं गेलं. पण करोना रोखण्यात आलेलं यश पाहता आतापर्यंत तरी लस परिणामकारक असल्याचं देखील दिसून येत आहे. मग आपण आज या लसीची चर्चा का करतोय? तर करोना काळात तयार करण्यात आलेल्या ॲस्ट्राझेनेका कंपनीच्या कोव्हिशिल्ड लस विरोधात ब्रिटनमधील एका कोर्टमध्ये केस दाखल करण्यात आली आहे. या खटल्यात युक्तिवाद करताना ॲस्ट्राझेनेका कंपनीनं कोव्हिशिल्ड लसीमुळे काही रेअर साईड इफेक्ट होऊ शकतात हे मान्य केलंय. त्यामुळं कोव्हिशिल्ड लसीच्या परिणामकतेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. पण नक्की हे प्रकरण आहे तरी काय? कोव्हिशिल्ड लसीवर नक्की काय आक्षेप घेण्यात आलेत आणि कोव्हिशिल्ड लसीचे नक्की कोणते साईड इफेक्ट आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला या प्रकरणाची सुरुवात कशी झाली ते पाहूयात. जेमी स्कॉट या ब्रिटिश नागरिकानं सर्वात आधी या प्रकरणात ब्रिटनमध्ये केस दाखल केली. जगभरात करोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना ॲस्ट्राझेनेका या स्वीडिश आणि ब्रिटिश मूळ असलेल्या कंपनीनं ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या मदतीनं करोनाची लस तयार केली होती. जगभरातील सर्वात मोठा लस पुरवठादार असलेल्या पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूटमध्ये याची निर्मिती करण्यात आली. जगभरात ही लस कोव्हिशिल्ड या नावाखाली विकण्यात आली. स्कॉट यांनी एप्रिल 2021 मध्ये ही लस घेतली होती. त्यानंतर स्कॉट यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन रक्ताच्या गाठी तयार व्हायला लागल्या. यामुळे त्यांच्या मेंदूला कायमची दुखापत झाली. स्कॉट यांनी असा दावा केला आहे की त्यांना ही दुखापत करोना लस घेतल्यानंतर झाली आहे. त्यामुळं त्यांनी या विरोधात कोर्टात दाद मागितली आहे. ब्रिटनमध्ये अशा प्रकारचे 51 खटले सुरू आहेत. या सर्वांनी कोव्हिशिल्ड लसीमुळे त्यांना कायमची दुखापत झाल्याचा दावा केलाय. या सर्वांनी ॲस्ट्राझेनेका कंपनीवर 100 मिलियन पाऊंड, भारतीय रुपयांमध्ये सांगायचं झालं तर जवळपास 1050 कोटी रुपयांचा दावा ठोकलाय. आता हा खटला जवळपास एक वर्ष जुना आहे, पण तो आत्ता चर्चेत का आलाय? आता करोनाच्या लसीमुळे कायमची दुखापत झाल्याचे आरोप पहिल्यांदा होत नाहीयेत. यापूर्वी सुद्धा अनेकांनी करोनाच्या विविध लसींवर शंका व्यक्त केली आहे. पण या प्रकरणात नव्यानं घडलेली गोष्ट म्हणजे कोव्हिशिल्ड लस तयार करणाऱ्या ॲस्ट्राझेनेका कंपनीनं त्यांच्या कंपनीची करोनाची लस घेतल्यानंतर अत्यंत रेअर केसेसमध्ये लस घेणाऱ्या व्यक्तीला TTS अर्थात थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम होऊ शकतो असं मान्य केलंय. एखाद्या कंपनीनं त्यांच्या लसीमुळं एखादा आजार होऊ शकतो हे मान्य करणं मोठी गोष्ट असल्याचं बोललं जात आहे. मे 2023 मध्ये ॲस्ट्राझेनेकानं स्कॉट यांना पत्र पाठवून कोव्हिशिल्ड लसीमुळं नॉर्मली TTS आजार होत नाही असं मान्य केलं होतं. मात्र आता वर्षभरात कंपनीनं आपली भूमिका बदलून रेअर केसेसमध्ये कोव्हिशिल्ड लसीमुळं TTS आजार होऊ शकतो हे मान्य केलंय. याशिवाय heartattack आणि ब्रेन हॅमरेजची शक्यता देखील बोलून दाखवली आहे. आता हे TTS काय असतं आणि त्यामुळं नक्की काय होतं?
तर TTS अर्थात थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम हा एक रेअर आजार आहे. थ्रोम्बोसिस म्हणजे शरीरात रक्ताची गाठ तयार होणं. आता ही गाठ शरीरातील कोणत्या अवयवाच्या रक्तवाहिन्यांमध्ये तयार होऊ शकते, जसं की मेंदूच्या किंवा फुफ्फुसाच्या रक्तवाहिन्या. आता ही गाठ तयार झाली तर नक्की काय होतं? ज्या अवयवाला रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या आहेत त्यांच्या नॉर्मल कामामध्ये बिघाड होतो. जसं की गाठ फुफ्फुसात तयार झाली तर श्वसनाचा त्रास होतो आणि शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. ही गाठ मेंदूमधील रक्तवाहिन्यात झाली तर झटके येणं, बेशुद्ध होणं आणि काही प्रमाणात अंशतः किंवा पूर्णतः पॅरालिसिस देखील होऊ शकतो. कोव्हिशिल्ड लसीचे याशिवाय अजून कोणते साईड इफेक्ट असू शकतात, याबद्दल कंपनीनं काय माहिती दिली आहे तेही पाहूयात. कोव्हिशिल्ड लसीमुळे येणाऱ्या साईड इफेक्टचे 5 प्रकार आहेत. यामध्ये पहिला प्रकार आहे व्हेरी कॉमन साईड इफेक्ट, ज्यामध्ये ज्या ठिकाणी इंजेक्शन दिलं जातं त्या ठिकाणी खाज सुटणं, अस्वस्थ वाटणं, थकवा, थंडी, ताप, डोकेदुखी, सांधेदुखी किंवा मसल्स दुखणं यासारखे लक्षणं दिसू शकतात. पण ही लक्षणं 10 पैकी फक्त एका व्यक्तीमध्ये दिसल्याचा दावा कंपनीनं केलाय. यानंतर येतात कॉमन साईड इफेक्ट. यामध्ये जिथं इंजेक्शन दिलं जातं तिथं सूज किंवा लालसरपणा, ताप, मळमळ आणि उलटी, पाय किंवा हात दुखणं, फ्लूसारखी लक्षणं जसं की ताप येणं, घसा खवखवणं, खोकला आणि सर्दी अशी लक्षणं 10 पैकी एका व्यक्तीला लस दिल्यानंतर दिसू शकतात. यानंतरचा तिसरा प्रकार आहे तो अनकॉमन साईड इफेक्टचा. यामध्ये चक्कर येणं, पोटात दुखणं, जास्त घाम येणं, त्वचेला खाज येणं यासारखी लक्षणं 100 मधून एखाद्या व्यक्तीला दिसू शकतात असा कंपनीचा दावा आहे. यानंतरचा चौथा साईड इफेक्ट आहे रेअर साईड इफेक्ट. यामध्ये प्लेटलेट कमी होणं ज्याला थ्रोम्बोसायटोपेनिया म्हटलं जातं किंवा रक्त गोठणं ज्याला थ्रोम्बोसिस म्हटलं जातं यासारखे आजार क्वचितच आढळून आलेत. 1 लाख व्यक्तींमध्ये एका व्यक्तीला साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात असं कंपनीनं सांगितलंय. यानंतर काही साईड इफेक्ट माहिती नसल्याचं देखील कंपनीनं म्हटलेलं आहे. याशिवाय astrazeneca कंपनीनं दिलेली साईड इफेक्टची माहिती पाहिली तर असं लक्षात येतं की कंपनीनं थ्रोम्बोसिस आणि थ्रोम्बोसायटोपेनिया या साईड इफेक्टबद्दल माहिती दिलेली आहे. पण कंपनीनं थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम याबद्दल काहीही सांगितलेलं नाहीये. मात्र आता कोर्टात खटला सुरू असताना कंपनीनं रेअर केसमध्ये TTS आजार होऊ शकतो हे मान्य केलंय. आता ज्या astrazeneca कंपनीच्या लसीविरोधात कोर्टात खटला सुरू आहे त्या लसीचे भारतात जवळपास 175 कोटी डोस देण्यात आलेले आहेत. त्यानंतर भारतात तयार करण्यात आलेल्या कोव्हॅक्सिन लसीचे डोस देण्यात आलेत. त्यामुळं भारतात देखील या प्रकरणामुळे चिंता व्यक्त केली जातीये. पण भारतात अजून तरी या प्रकरणात कोव्हिशिल्डच्या साईड इफेक्टमुळे मोठ्या प्रमाणात मृत्यू झाल्याची किंवा साईड इफेक्ट झाल्याच्या केसेस अजून तरी नोंदवण्यात आलेल्या नाहीयेत. त्यामुळे भारतातील नागरिकांवर याचा कशा प्रकारे परिणाम झालाय याबद्दल मोठ्या प्रमाणात वैज्ञानिक अभ्यास झाल्याचं आढळून येत नाही. पण आता ब्रिटनमध्ये सुरू असलेल्या खटल्यामुळे करोनाच्या साईड इफेक्टबद्दल पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. आता या प्रकरणात ब्रिटनमधील कोर्ट काय निर्णय देतो आणि त्याची भारतीय कोर्ट दखल घेतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्ही करोनाची लस घेतली आहे का आणि घेतली असेल तर तुम्हाला त्याचे काही साईड इफेक्ट जाणवलेत का याबद्दल नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.